Shasan News में आपका स्वागत है. राष्ट्रीय संयुक्त मोर्चा के अमरावती उपाध्यक्ष श्रीमान काकड़े ये हमें बेंडकोजी महाराज के महसूल घोटाले की जानकारी देंगे. शुरू करो.
मी दिलीप रामराव काकडे, राहणार नवसारी, अमरावती. माझ्या गावामध्ये श्री बेंडोजी महाराज संस्थानला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. 700 ते 800 वर्षापूर्वीचा जुना इतिहास आहे. माझ्या गावात श्री संत आद्यगुरू विदर्भाचे आद्यसंत श्री बेंडोजी महाराज यांची संजीवन समाधी असून ती समाधी संत ज्ञानेश्वर महाराज समकालीन आहे. 1330 साली पंढरपूर, भुईखेड ते पंढरपूर पासून पालखी दिंडी सोहळा दरवर्षी होत होता. पूर्वी पालखीचा क्रमांक 3 होता, परंतु काही कारणाने खंड पडल्यामुळे सध्या श्री बेंडोजी महाराज पालखी क्रमांक 17 असून मानाची पालखी म्हणून गणना केली जाते. त्यापूर्वी
महसूल घोटाला बोलो.
देवस्थान आजही देवस्थान अन्यायग्रस्त आहे, कारण देवस्थानचे 3-4 पिढ्यापासून चालत आलेली विश्वस्त व्यवस्था स्वतःच्या नावे 300 हेक्टर शेतजमीनपेक्षा जास्त जमिनीवर स्वतःचा हक्क दाखवून देवस्थानचे 150 करोडपेक्षा जास्त रुपयाचे आर्थिक महसूल नुकसान करीत आहेत. मोठ्या श्रद्धेने दानशूर कै अमृतराव बालाजी पाटील यांनी सन 1910मध्ये 1250 एकर शेतजमीन, गायरान 250 एकर, गवतकटाई 150 एकर, दान देण्यापूर्वीची 50 एकर अशी 1700 ते 1800 एकर शेतजमीन मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने देवस्थानाला अर्पण केली. परंतु 3-4 पिढ्यापासून चालत आलेली विश्वस्त व्यवस्था यांनी मोठा महसूल घोटाळा करून फक्त 620 एकर जमीन शिल्लक ठेवली आहे. तरी माझी विनंती आहे शासनाला, तात्काळ कारवाई करावी, FIR दाखल करावे, प्रशासक बसवावे आणि न्यासाला न्याय द्यावा. धन्यवाद.